नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एकदम जबरदस्त शेंगदाण्याची चटणीची रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूया साहित्य. आपण शेंगदाण्याच्या चटणीसाठी आपण हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, हे मीठ घेतलेलं आहे आणि जिरं मोहरी घेतलेली आहे. तर आपण हे शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. याची पेस्ट शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण हे जाड बारीक आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. हे बघा, आपलं हे मिश्रण बारीक जाड दळून झालेलं आहे. थोडं जाड बारीकच ठेवलेलं आहे. आपण त्याला फोडणी देऊन घेणार आहोत. आता गॅसवर कढाई ठेवलेली आहे, तर तेल ओतून घेऊया. तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे. आपलं तेल कडक तापलेलं आहे. आपण आता त्यात जिरं मोहरी टाकून घेऊया. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि आपण जे हे कूट बारीक केलेलं होतं, लसूण, शेंगदाणे आणि कोथिंबीरचं, ते आपण ओतून घेतलं आहे. त्यात आपण तिखट टाकणार आहोत चवीनुसार, मीठ टाकणार आहोत. चांगलं एकजीव घालून घ्यायचं आहे. तर आपली चटणी व्यवस्थित हा एकजीव झालेली आहे. तर आप आता आपण गॅस बंद करूया. आपली चटणी रेडी झालेली आहे. तर आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते ही चटणी. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.